सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles.
खासदार विनायक राऊत हे अनधिकृत पर्ससीन मच्छीमारांचे दलाल आहेत. जर पारंपरिक मच्छीमार तुमचे दैवत आहेत तर संसदेत त्यांचे किती प्रश्न मांडले असा सवाल आमदार नितेश राणे यांनी केला. राऊत यांच्या निष्क्रियतेमुळेच पारंपरिक मच्छीमार आत्महत्या करत असल्याचा आरोप त्यांनी केला. पाहूया कणकवली येथील पत्रकार परिषदेत काय म्हणाले नितेश राणे.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स वीस वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
पर्सेस.
विनायक राऊत खासदार म्हणून ज्या पद्धतीने पाच वर्ष वागलेले आहेत किंवा आपल्या कृतीतून दाखवलेलं आहे, आज पाच वर्षानंतर स्पष्ट झालेलं आहे की विनायक राऊत हे अनधिकृत मच्छीमारी करणारे, एल ई डी लावून फिशिंग करणारे, पर जिल्ह्यातले येऊन आमच्या जिल्ह्यात येऊन मासेमा मासेमारी करणाऱ्या लोकांचे अधिकृत एजंट आणि दलाल आहेत. ते ज्या पद्धतीने वारंवार हे ह्या पद्धतीची सगळी अनधिकृत प पद्धतीने अनधिकृत फिशिंग आमच्या किनारपट्टीवर आजही राजरोस पद्धतीने सुरू आहे आणि त्या गोष्टी न थांबवता सगळ्या पद्धतीचं संरक्षण आज शिवसेनेचे नेते मंडळी ह्या लोकांना देत असताना देत दिसले आहेत. कदाचित त्यांना हप्तेही ह्या निमित्ताने जात असतील. आणि माझा असा थेट आरोप आहे की विनायक राऊतांची निवडणूक, लोकसभेची निवडणूक हे ह्या जे अनधिकृत करणारे फिश मासेमारी आहेत, एल ई डी लाईन का ला करून ला लावून करणारे मासेमारी आहेत, त्याचबरोबर पर जिल्ह्यातले जे मच्छीमार आहेत जे इथे येऊन अनधिकृत फिशिंग करतात त्यांच्या पैशावर हे स्वतःची निवडणूक लढवत आहेत. कारण का माझ्याकडे चौदा फेब्रुवारी व्हॅलेंटाईनच्या दिवशी विनायक राऊत खासदार दिल्लीमध्ये जाऊन हे अनधिकृत लावून फिशिंग करणाऱ्या लोकांचं समर्थन करण्यासाठी बैठका घेत होते. म्हणजे अशा पद्धतीच्या बैठका त्यांनी पारंपरिक मच्छीमारांसाठी का घेतल्या नाहीत? कारण का पारंपरिक मच्छीमार गरीब आहेत, त्यांना इलेक्शनचा फंड देऊ शकत नाहीत, त्यांचे खिसे भरू शकत नाहीत, म्हणून ते एका बाजूला पारंपरिक मच्छीमारांवर कारवाई करायची आणि दुसऱ्या बाजूला अनधिकृत फिशिंग करणाऱ्या लोकांना संरक्षण करायचं. ह्या पद्धतीचं घाणेरडं राजकारण, स्वार्थी राजकारण, पारंपरिक मच्छीमार गरीब आहे म्हणून त्यांच्यावर अन्याय करायचा, अशा पद्धतीच्या खासदाराला पारंपरिक मच्छीमार दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये धडा शिकवतील असा माझा ठाम विश्वास आहे.
या.